नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महायुतीच्या रखडलेल्या शपथविधीवरून शरद पवारांचा हल्लाबोल. गेल्या 23 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत महायुतीसह भाजपला बंपर यश मिळालं तर महाविकास आघाडीला मोजक्या जागांवरच समाधान मानावं लागलं. निकालानंतर भाजप महायुतीला मिळालेल्या बहुमतानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होणार यात काही शंका नाही. दरम्यान भाजपला सर्वाधिक 132 जागा मिळाल्यानं भाजपचा अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार हे दिल्लीतील बैठकीनंतर ठरलं असलं तरी मात्र अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. येत्या 5 डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी होईल अशी माहिती आहे. मुंबईतील आझाद मैदानावर 5 डिसेंबरच्या रोजी नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी होण्याची शक्यता असताना महायुतीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतानंतरही रखडलेल्या शपथविधीवरून शरद पवारांनी महायुतीवरच हल्लाबोल केलाय. स्पष्ट बहुमत असतानाही सरकार स्थापन होत नाही असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. इतकंच नाही तर सध्या राज्यात जे काही सुरू आहे ते राज्याला अशोभनीय असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. लोकांचं मत महत्त्वाचं नाही हे स्पष्ट होतंय असं म्हणत शरद पवार यांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधलाय. बघा नेमकं काय म्हणाले शरद पवार.
तर स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता 5 तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललं आहे ते राज्याला अशोभनीय आहे.
मुहूर्त नाही.